नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, प्रभाग रचना कार्यक्रमाचं गुऱ्हाळ, यंत्रणा, आक्षेप, आरोप हे चालू आहेत. सत्ताधारी याचा लाभ घेणार का वगैरे वगैरे सगळं चालू असताना योगायोगानं आज सुधीर फडके यांनी गायलेली ती गवळण म्हणा, लावणी म्हणा ऐकायला मिळाली. निघता निघता उशीर झाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला. निघता निघता उशीर झाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला. मित्र हो, नेमकी निवडणुकीची अवस्था होता होता उशीर झाला, कोणीतरी बोलवा उमेदवाराला, अशा प्रकारचं हे चित्र असून या ठिकाणी आपल्याला कसे पडणार प्रभाग, मग आली का जाग, आता कुणा पुढं कटोरी माग, अशा एक वेगळ्या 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 Latur असेल, Nanded असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, ह्या सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आणि प्रभाग रचनेला कशा पद्धतीनं यंत्रणेचा वापर केला जाईल आणि हे सगळं होत असताना या ठिकाणी सुधीर फडकेचं अजून एक गीत ऐकायला आलं. स्वयं श्री राम प्रभू ऐकती, लवकुश रामायण गाती. मित्र हो, हे स्क्रिप्ट ह्या निवडणुकीच्या लिहिलेल्या असतात. स्वयं श्री राम प्रभू ऐकती, लवकुश रामायण गाती. आणि मित्र हो, अशा एका परिस्थितीत काय की आपण एक विचार करत असताना काय चाललंय, जस्ट ब्रेकिंग न्यूज आहे की एका मोठ्या हॉटेलमध्ये, ताज लँड हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक भेट. अरे अचानक म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे अचानक आहे कसे आहे? कारण ती लॉज म्हणजे धर्मशाळा नाही, कुणी बी येता जाता थांबावं, भेटावं, बोलावं. आणि शेवटी हे मोठे माणसं असतात, कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा असतो, काहीतरी एखादा विषय असतो, काहीतरी एखादी समस्या असते आणि आम्हाला ब्रेकिंग न्यूज पाहिजे असते, म्हणून आम्ही हे सगळं काय करत असतो. आणि मग आता देवादिकाकडं साकडं घालणं सुरू झालेलं असतं. आणि एक खाटूवाले श्याम दुःख दूर कीजिए, यो योगी योगी कृपा कीजिए, असंही कुणी खाटू श्यामला, कुणी सिद्धेश्वराला, कुणी नरसोबाला, कुणी आणखीन चाकरवाडीला, अशा वेगवेगळे वेगवेगळे नवस बोलणार जाणार आहेत. आमच्या मनासारखा काय हा प्रभाग मिळावा, आम्हाला उमेदवारी मिळावी. काही जण तर उमेदवारी अपक्ष लढायचं, मग साथीदार कोण असायचे, मग चार प्रभाग ह्याच्यामध्ये, मग आपल्या प्रभागामध्ये एस सी ओपन महिला, एस सी महिला, ओपन महिला, एस सी पुरुष, ओबीसी असं होणार आहे. आणि यामध्ये मग मत कुणाला द्यायचं आणि मत कुणाला द्यायचं म्हणत असताना आपण जर अशोक चव्हाण कालपर्यंतचे काँग्रेसमध्ये भरून भाजपमध्ये गेले, खासदार झाले, मुलगी त्यांची आमदार झाली. प्रतापराव पाटील चिखलीकर शिवसेना, अगोदर काँग्रेस शिवसेना मार्गे बीजेपीत गेले, बीजेपी मधून भुरमुने एकदम राष्ट्रवादीत गेले. आणि कोणतरी म्हटलं की हे देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावर चाललं. मायबाप हो, मित्र हो, ह्या निवडणुका ह्या जेवढ्या छोट्या असतात त्या अटीतटीच्या होत असतात. प्रभाग रचना महत्वाची असते आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकसभा पेक्षा विधानसभा अवघड, विधानसभापेक्षा जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका अवघड, कारण अटीतटीची चुरशीची, मग अमक्याचे मत किती, सोयरे किती, दायरे किती, ग्रामीणमध्ये किती, शहरात किती, आणि या सगळे लेखा जोखा मांडत असताना आपला कर्मरे आपल्या संगती, देवाला काय दिवा लावूया आणि आपण आपल्या कर्माला काय हे शेवटी दोष म्हणा किंवा देत असतो. प्रभाग रचनेचं काम गतीनं सुरू झालेलं आहे. मुंबई आता मग ह्यामध्ये महानगरपालिका अगोदर होणार का, मग महानगरपालिका होत असताना जिल्हा परिषद अगोदर होणार का, जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका, मग या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती एकाच वेळेस होणार. म्हणून जो तो मग Nanded असेल, उस्मानाबाद असेल, Dharashiv असेल, बीड असेल, मग या ठिकाणी Latur असेल. Latur मध्ये नुकतेच नूतन अध्यक्ष basavraj patil माजी मंत्री म्हणाले आम्ही स्वबळावर लढवणार. पुन्हा म्हणाले स्वबळ म्हणजे एकंदरीत स्वबळ म्हणजे आमचं युतीच्या बरोबर लढणार. हे कुणाच्याच हातात काही नाही. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, अशा प्रकारचे हे चित्र आहे. म्हणून बोलताना नेते बोलतायत, काय आपण काय बोलावं. यावेळा विलासराव देशमुखांचं ते वाक्य आठवतं, नेत्याच्या भांडणात कार्यकर्त्यांनी पडू नये, कारण नेते कधी एक होतील ह्याचा भरोसा नसतो. आणि मग ते एक झाल्यावर आता आपलं कसं. आम्हाला आठवतंय शिवसेनेवर घणाघाती टीका करणारे आपले माजी खासदार जे सध्या रिझर्वेशनच्या प्रश्नावर महाराष्ट्रभर फिरत आहेत, जातीचे दाखले काढत आहेत, त्यांना काय झालं, त्यांचं शिवसेनेनं सांगितलं ह्यांना आम्ही तिकीट देणार नाही. उद्या म्हणजे टोकाचा विरोध एवढा करा की भेटल्यानंतर नमस्कार करायला, नसता बऱ्याच वेळा एखाद्याचा राग असला तर माणसं बोलत नाहीत, तोंड फिरवतात. प्रत्येकाचं वागणं, जगणं, बोलणं हे सगळं वेगळं असतं. म्हणून निव्वळ कॅशवर, निव्वळ कास्टवर, निव्वळ क्राईमवर आणि मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक म्हणलं असतं. जबान को लगाम लगाओ वरना बहुत महंगा पडेगा, कहीं पे निगाहे कहीं पे निशाना. मग युत्या ह्या कशा होत असतात, जागा ह्या कशा सुटत असतात, ही जागा युती झाली तर मग मला मिळणार का, मग युतीमध्ये उमेदवार कोण राहणार, मग चिन्ह लढवत असताना सगळेच कमळावर लढणार का, कमळावर घड्याळावर आणि ह्याच्यावर काय म्हणतात कमळ घड्याळ आणि धनुष्यबाणावर लढणार का, हे अनेक प्रश्न राहणार आहेत. प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, त्याबरोबर आता आम्ही जर बघितलं Nanded मध्ये काय झालेलं आहे, राम पाटील रातोळीकर जिल्हा भाजपचे अध्यक्ष होते, नंतर ते M L M L C झाले आणि आता मात्र नाही. अहो शेवटी विलासराव देशमुखांचा आदर्श पडल्यानंतर ते कुठे गेले नाहीत, ते घरोघर गावोगाव जात राहिले. म्हणून सर्व तुम्ही नगरपालिकेला इच्छुक असाल, तुम्ही जिल्हा परिषदला इच्छुक असाल, तुम्ही पंचायत समितीला इच्छुक असाल, तुम्ही महानगरपालिकेला इच्छुक असाल आणि एका प्रभागापुरतं नाही, असं काम करा की लोकांनी तुम्हाला घेऊन चालावं. आणि एक लक्षात ठेवायचं की आज एक आत्ताच थोड्या वेळापूर्वी एक फेसबुकवर पोस्ट पाडली टाकली की भाजपचे माणसं फोडले, पैसे देऊन फोडले आम्ही नाही म्हणणार, कारण विक्रांत आणि पैसे देणं हे शक्य नाही, पण ते चमत्कार घडला, दैवी चमत्कार घडला, राजा मनियार धावून आला, विक्रांतनं पराक्रम केला, कारण देना बँकच नसताना काय ह्या आणि लेणं आहे का नाही याचा काही आपल्याला अनुभव नाही. एक सुसंस्कृत, एक गोंडस मीडियामध्ये उद्या परवा जर त्यांनी एखादं दैनिक सुरू केलं तर कोणाला आश्चर्य वाटायला नको, कारण तोही कारण तात्या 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 म्हणजे कोणते तात्या, आमचे विक्रम तात्या, अरे आदरणीय रिस्पेक्टेबल, सुखादुखात धावून जाणारे. आणि त्याचबरोबर दुसरे तात्या सुरेश तात्या, तिसरे तात्या आमचे कोणते गुंटूरकर तात्या, तात्या तात्या की बात ही कुछ और है. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, कशा युत्या होणार, कोण काय करणार आणि पुन्हा पंचायत पडणार की कमळावर नाही बाबाकडे, आम्ही एकाच प्रभागात एक कमळ, एक धनुष्यबाण आणि एक घड्याळ, हे जमल का? मग या सगळ्या गोष्टीचा विचार करता बाबा कमळानं जसं Dharashiv मध्ये झालं, कमळवाल्यांनी घड्याळाचा लोकसभेला प्रचारच केला नाही. मध्येच एक फुसके आता रोहित पवार म्हणाले की लोकसभेला आमचा फायदा घेतला, विधानसभेला मात्र आम्हाला सोडून गेले. आता शेवटी गद्दाराची परंपरा जर काढायची म्हटलं तर महामहिम लोकनेते शरद पवार हे वसंतदादाच्या खंजीर पाठीत खुपसले हे पहिल्यांदा. आणि या तात्काळच्या ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला निवडून आले मिळून कोण की आपले भाजप आणि शिवसेना, मग उद्धव ठाकरे हे गेले तिकडं मुख्यमंत्री, पोरगाव म्हणजे मंत्री, आणि शेवटी त्या तत्वावर आम्ही भाजप बरोबर आहोत, या मुद्द्यावर आम्ही ह्याच्या बरोबर आहोत. जाहीरनामे तसे करा ना. आणि जाहीरनामा म्हणजे काय? आणि मित्र हो, मतदारांनी सुद्धा प्रभाग रचनेचा विचार करत असताना कुण्या प्रभागात काय पाहिजे हे लोकांनी बोललं पाहिजे, आणि ते करणार असाल तर. आणि त्याबरोबर पैसे घेऊ नका हो, पाच हजार, दहा हजार, दोन हजार न किती दिवस पुरणार आहेत? अरे एक मताची किंमत दोन हजार, पाच हजार, दहा हजार करू नका. मत हा तुमचा पत वाढवणारा पाहिजे, तुमचा उमेदवार हा तुम्हाला वाटला पाहिजे. तो अपक्ष बी येतोय, तो कुणकुडून बी येतोय, तो ठेके देऊन येतोय, तो मारून येतोय, तो बोटी देऊन येतोय. म्हणून ह्या प्रभाग आता आली आहे सगळ्यांना जाग, सुरू आहे भागम भाग, कुणी कुणावर करू नका राग. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कशा युत्या होणार, कशा तडजोडी होणार, कुणाला उमेदवाऱ्या सुटणार. मग Latur मध्ये खरोखर शहर भाजप, आता अजित पाटील कव्हेकर, अर्चना पाटील, मग हे सगळे एका दिलानं एका मनानं काम करणार का? मग यामध्ये कुणाचा हस्तक्षेप, ग्रा औषधवाल्याचा किती ठीक आहे ना बाबा. अंतू पाटील, अनंत गायकवाड त्यांच्या जवळचे आहेत, तो गायकवाड दुसरा एक त्यांच्या जवळचा आहे, तो केंद्रे जर Latur मध्ये इच्छुक असेल जवळचा आहे. पण जर काय अच्छा किया मैंने किया, बुरा किया तुमने किया. आणि शेवटी पहा आता ज्याला रिस्क घ्यायची आहे त्यांनी आपल्या Abhimanyu Pawar साहेबाच्या अंगावर जावं, कारण फार मोठं शक्ती केंद्र आहे ते, शाडो नाही, ते मुख्य मुख्यमंत्री आहेत, कारण ते कुणाला गिनत नाहीत. हे राजमाने म्हणतात की लग्नात आणि कार्यक्रमात जाताना सतत सतत पळत जाणार, कुणाला नमस्कार न करणार, ह्याला लोक कसे निवडून देतात? वकील साहेब, ये पब्लिक है, ये मजबूर होती है, कभी कैश पे, कभी कास्ट पे, कभी क्राइम पे. आणि शोकांतिका कासार शिरसी काय बडूर, अरे फौजदार तार चांगले, जेव्हा की सगळं गाव बोंब मारतंय. मित्र हो, जेव्हा आपण आपली लोकप्रतिनिधी निवडून देतो तेव्हा टेंडर मॅनेजमध्ये किंवा पाया पडून जर निधी आणावा लागणार असेल तर धन्य. म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये माझं Latur हे शंघाय नको, माझं Latur हे अमेरिका नको, किंवा लोकप्रतिनिधींनी आमच्या घरी झाडून काढावं, पाणी भरावं, कचरा उचलावा असं नाही हो अमितराव, तसं नाही, अर्चनाताई तसं नाही. बट You are a man. राजानं राजासारखं कसं वागावं, राजाला साजेसारखं वागावं. आणि अजून एक मला सांगायचंय, वली के मुंह से निकला किस्मत का लिक्का बदल गया, अरे मैं तो गिरते गिरते संभल गया. हे होत असतं. आणि म्हणून Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि लागा कामाला. आता प्रभाग रचना सुरू झालेली आहे. कुठंतरी एखाद्या गावातल्या मतदार यादीत मतदान आणून घातलं जाणार नाही ना, बोगस मतदार होणार नाहीत ना, हे त्यासाठी सर्व पक्षांनी यंत्रणा करणं गरजेचं आहे. नसता आता काँग्रेसमध्ये एकच नेता जो आदेश देता वो सब काय म्हणतात ना, मुंह में लेते, जेब में लेते, खिसे में लेते, किधर भी लेते. इकडं काय मी असं करणार, Nilanga हून काय फतवा येणार, औशाहून काय येणार, Latur ग्रामीणहून काय येणार. मायबाप हो, विचार करा. एक थिंक टँक म्हणून Latur आज कुठं चाललेलं आहे, काय घडलं परवा, काय बार्शी लोमा, अरे काय कुठं कुठं नेऊन ठेवलाय Latur. आमदार साहेब, फक्त बोलून प्रश्न सुटणार नाही, तुम्ही लेखी तक्रार द्या. कशामुळे निष्पाप मुलाचे बळी, याचा अर्थ ते मुलं हे कसे होते, त्यांना काय सवयी, जर तर वगैरे वगैरे नाही बोलायचं. पण आपला लोकप्रतिनिधी सुखदुःखात धावून जाणारा असावा. सुडाचं, आकशाचं, द्वेषाचं, तिरस्काराचं राजकारण, जातीयतेचं विष पेरणारा नसावा. मानवता जात ही बघणारा असावा. म्हणून महानगरपालिका असेल, Nilanga नगरपालिका असेल, औसा नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्यांनी मिले सुर मेरा तुम्हारा. आणि आम्ही आमचं ओपन चॅलेंज आहे आता कर्मधर्म संयोगानं basavraj patil आणि Abhimanyu Pawar हे दोघंही भाजपचे आहेत, आणून दाखवा नगरपालिका. आपण म्हणाल ती पेनाल्टी देऊ. अरे वहाँ अफसर शेख नाम ही काफी है, किसको नमस्ते नहीं, किसको कौचे नहीं, जाने का, मिलने का, बोलने का, लेने का, देने का, और बस खाना खिलाने का, वोट लेने का, चुन के आने का. आणि अशा एका परिस्थितीमध्ये Latur मध्ये संजय बनसोडेंची भूमिका खूप महत्वाची आहे. सहकार मंत्री सपोर्ट करणार का विरोध करणार, युती होणार का? आणि अशा एका सगळ्या परिस्थितीमध्ये जर काँग्रेसला रोखायचं असेल तर युती ही झालीच पाहिजे. मग शिंदेच्या दोन जागा का पाच जागा, त्याबरोबर राष्ट्रवादीच्या किती जागा, भाजपच्या किती जागा, इकडल्या भाजपच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काय करावं? काही नाही, जनता दरबार जाहीर करायचा, साडेबारा ते अडीच म्हणायचं, अडीचला यायचं. पाटील असं कसं, अहो उशीर झाला, कोणीतरी बोलवा की हो दाजीबाला ह्या गाण्याची आठवण होते. म्हणून Marathwada Neta एका वेगळ्या स्टाईलमध्ये काही काव्यात्मक पंक्ती घेत घेत आमचा हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न आहे. मग Nanded मध्ये अशोकराव चव्हाण असतील, त्या ठिकाणी अमरभाऊ राजूरकर असतील, नंतर तुमचे त्या ठिकाणी स्वामी असतील, आणखीन बापू चैतन्य बापू देशमुख असतील, या सगळ्यांनी. मग त्याचबरोबर आता खरी गंमत तर आहे की एकाच घरावर घड्याळ बी आहे आणि कमळ बी आहे, मग मनात कुणाच्या काय आहे? मग प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, मग त्या ते काय करणार, त्यांच्या देवरेताई काय करणार? त्याचबरोबर जुने भाजपचे आपले जे सध्या खासदारकीला पडले हंबर्डे, ते काय करणार? हे हंबर्डे भाजपकडं, ते हंबर्डे घड्याळाकडं. आणि सत्तेसाठी ज्या पद्धतीनं पोटासाठी नाचते मी परवा कुणाची म्हणत असताना सत्तेसाठी मी पळतो मी परवा कुणाची, करोडो रुपये निवडणुकीला खर्च होणार असेल तर मतदारांनो हे आपली आपली लाजीरवाणी अवस्था आहे. मला आठवतंय Nanded जिल्ह्यातल्या एका मतदारसंघामध्ये एका उमेदवारानं दीड हजार भाव काढला, दुसऱ्यानं हजार काढला, तिसऱ्यानं पाचशे काढला. नका हो, एवढ्या स्वस्तात तुमची आब्रू इज्जत घालू नका हो, तुम्ही तुमची प्रतिष्ठा वाढवा. Dharashiv मध्ये राणा दादा विकास का वादा, एक अभ्यासपूर्ण आमदार, एक वेगळा, त्याचबरोबर जोडी कुणाची, पाटील आणि आमचे खासदार ओमराजे निंबाळकर. अरे मोटरसायकलवर जगा निघतात, चला ते रनिंग करतात, जेव्हा पळतात, जेव्हा भेटतात, जेव्हा बोलतात, सगळं कसं मस्त मस्त असं आनंदानं राहा. उगा मीटिंग मध्ये इकडं तुला कसं वाटतंय, ऐ तुझे काय रे अवकात एखाद्याच्या पोरानं, अरे नका मर्द हो, तुमचं बघून बारके बारके लेकरं नक्कल करतात. घरातली मुलं मुली हे आजी आजोबा बापाची नक्कल करतात. खासदार आमदार साहेब तुमची नक्कल नगरसेवक झेडपीचे मेंबर करतात. चला तर Marathwada Neta शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.